पपया नर्सरीजवळ बापलेकाला मारहाण करीत लुटमार करणाऱ्या दोघांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुन्हेशोध पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ यांनी दमदार कामगिरी केली आहे. सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील पपया नर्सरी सिग्नलजवळील बापलेकाला चिखल अंगावर उडवल्याचं कारण देत मारहाण करून चोवीस हजार रुपयांना लुटवून गाडीवर हल्ला केल्याचा प्रकार घडला होता. या घटनेतील दोन जणांना सातपूर पोलिसांनी अटक केली. हा सर्व प्रकार गुरुवार एक ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडला. या प्रकरणी शुभम व्यंकट माडे यांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्र्यंबकेश्वरवरून छत्रपती संभाजीनगरकडे व्यंकट मारुती माडे, शुभम व्यंकटी माडे यांच्यासह उर्वरित एक जण स्विफ्ट कारने निघाले. यावेळी सातपूर येथील पपया नर्सरी सिग्नलजवळ दोन अनोळखी इसमांनी चिखल अंगावर उडवल्याचं कारण देत बाप लेकाला मारहाण करत गाडीचं नुकसान करत चोवीस हजार रुपये घेऊन फरार झाले. माडे यांनी पोलिसांना संपर्क केल्यानंतर त्यांनी सदर दोघेही आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेले. सातपूर पोलीस ठाण्यात माडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा तपास सातपूर पोलिसांकडून सुरू करण्यात आला. गुन्हेशोध पथकाचे सागर गुंजाळ व भूषण शेजवळ यांना या गुन्ह्यातील आरोपी हे सिब्बल हॉटेल परिसरात लपले असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली देत मुद्देमाल ताब्यात दिला. सदरची कामगिरी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याळदे, सागर गुंजाळ, गुन्हेशोध पथकाचे दीपक खरपडे, भूषण शेजवळ, विलास गीते यांनी केली. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याळदे यांनी दिली.
सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतले पपया नर्सरी या ठिकाणी दोन अज्ञात इसमांनी त्र्यंबक रोडकडून नाशिक या दिशेने जाणारे वाहन एक स्विफ्ट डिझायर हे वाहन अडवून त्यातील फिर्यादी व त्यांचे वडील यांना मारहाण करून त्यांच्याकडनं चोवीस हजार रुपये रोख कॅश ही काढून घेण्यात आलेली होती. सदर प्रकारावरनं सातपूर पोलीस स्टेशन येथे से एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दाखल गुन्ह्यात माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसेच डी बी टीममधील कार्यरत सर्व का अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषण करून तसेच गुप्तमी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती घेऊन सदर गुन्ह्यातील आरोपी दोघा आरोपितांना चोवीस तासाच्या आत अटक केली.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.